City News, वसा जनसेवेचा.
आज महिला आरक्षण सोडत प्रक्रिया पार पडली. पंधरा प्रभागात तीस नगरसेवक राहतील. यापैकी पंधरा नगरसेविका राहणार असून यंदा नगरपालिकेवर लाडकींची सत्ता पाहायला मिळणार आहे. पण आज महिला आरक्षण सोडतीत नीलम आकाश दळवी ही एकच महिला उपस्थित होती. त्यामुळे महिलांची अनास्था अधोरेखित झाली आहे. आज नगर परिषदेच्या सभागृहात महिला आरक्षण सोडत प्रक्रिया पार पडली. पंधरा प्रभाग आहे, तीस नगरसेवक राहणार असून त्यापैकी पंधरा नगरसेविका राहतील. नगराध्यक्षपद महिलांसाठी आरक्षित झाल्याने निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक महिलांमध्ये चुरस निर्माण झाले आहे. असे असले तरी आज महिला आरक्षण सोडत प्रक्रियेवेळी केवळ नीलम आकाश दळवी ही एकच महिला उपस्थित होती. या संदर्भात त्यांची उत्सुकता जाणून घेतली असता त्या म्हणाल्या की महिलांना पन्नास टक्के आरक्षण आहे. मला पाहायचे होते की कोणत्या वॉर्ड कशा पद्धतीने आरक्षण देतात, बुलढाण्याचा विकास किती टक्क्यांपर्यंत महिलांकडे जातो. माझे पती आकाश दळवी गेल्या पंधरा ते वीस वर्षांपासून वॉर्ड वॉर्डात समाजकार्य करत आहेत. त्यांची ही धडपड मी पाहत असते, त्यातूनच मला प्रेरणा मिळाली. निवडणूक लढवण्यासाठी मी देखील इच्छुक आहे. आता बुलढाण्याचा विकास नारी शक्तीच्या हातात असून या विकासात मला योगदान द्यायचे, असेही नीलम दळवी म्हणाल्या. जितेंद्र कायस्थ, मुख्य संपादक, हॅलो बुलढाणा सिटी न्यूज, दैनिक जनसंचलन. बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस बहात्तर शून्य सात चौऱ्याऐंशी.